म्हणून चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाण्यांच्या वरातीच माझ्या मनात वाजत, दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. यंदा याव माझं नाव साजणीच्या उखाण्यात, यंदा याव माझं नाव साजणीच्या उखाण्यात, चोरू चोरून पाहत एक पाखरू वाजत, गाण्यांच्या वरातीच माझ्या मनात वाजत. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाख लाख या ठिकाणी आभार मानतो. वेळात वेळ काढून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, आम्हाला आशीर्वाद दिले, आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास मित्रांनो धोकादायक झालेला आहे. सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थितरित्या सुखरूपपणाने पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.